संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात सुरुवातीपासूनच सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यानंतर त्यांनी आता मोठा दावा केला आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेमुळे राज्यात खळबळ उडाली असून वातावरण चांगलंच तापलं आहे. दरम्यान आज या प्रकरणातील तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून अटक करण्यात आली आहे. तर आरोपींना मदत करणाऱ्या एका व्यक्तीला मुंबईतून अटक करण्यात आली आहे. त्यानंतर या सर्व आरोपींना केज न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं आरोपींना अठरा जानेवारीपर्यंत म्हणजे चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून दरम्यान युक्तिवाद सुरू असताना आरोपींच्या वकिलांकडून खळबळजनक दावा करण्यात आला आहे. आमदार सुरेश धस यांच्याकडून सातत्याने या प्रकरणावर बोलताना आकाच्या नावाचा उल्लेख करण्यात येतो. मात्र या प्रकरणातील आका कोण हे अजूनही समोर आलेलं नाही. मात्र न्यायालयात यावर बोलताना आरोपीच्या वकिलांकडून खळबळजनक दावा करण्यात आला आहे. आका आका म्हटलं जातोय तो आका म्हणजे नक्की आहे कोण? विष्णू चाटे हाच आहे. तो आधीपासूनच कोठडीत आहे असा दावा आरोपीच्या वकिलांकडून करण्यात आला आहे. यावर आता सुरेश धस म्हणतात, आरोपीचा वकील काहीही सांगेल, आरोपीच्या वकिलांनी कोर्टामध्ये जो युक्तिवाद केलाय त्याचं उत्तर मी का देऊ? मी जो उल्लेख केलेला आका आहे तो सगळ्या दुनियेला दुनियेने ओळखलेला आहे. वाल्मिक अण्णा कराड हाच आका आहे असं सुरेश धस यांनी म्हटलं आहे. शंभर टक्के आरोपींना मोका लागणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांनी मोका लावण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे यामध्ये सीआयडीने नवीन काही सांगण्याची आवश्यकता नाही, असंही सुरेश धस म्हणतात. जोपर्यंत संतोष देशमुखांच्या हत्येचं मळभ जनतेच्या मनावरती आहे तोपर्यंत सगळ्या लोकांमध्ये असंतोष राहणार. मी म्हणतोय का Dhananjay Munde यांनी हे कृत्य केलंय? मात्र लोकांची सुई मात्र त्यांच्या बाजूने जाते. या प्रकरणाची चौकशी पूर्ण होईपर्यंत त्यांनी मंत्री ठेवू नका, त्याच्याऐवजी प्रकाशदादांना मंत्री करा, असंही यावेळी सुरेश धस यांनी म्हटलं आहे.